नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आत्मा, परमात्मा, देव, नंतर वेद, उपनिषदे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये किंबहुना ह्या गो सर्व गोष्टींची आपल्या भारतीय संस्कृतीला मोठी परंपरा आहे. किंबहुना आध्यात्मिक उन्नती, आध्यात्मिक साधना ही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तिला खूप महत्त्व आहे. अध्यात्माला खूप मोठं महत्त्व आहे की शरीर म्हणजे शरीर हे कसं आहे तर आत्म्याशिवाय शरीर, किंबहुना देहभिन्न आत्मा, ह्याला खूप आपल्या आध्यात्मिक परंपरेने खूप मोठं महत्त्व दिलेलं आहे. तू कोण आहेस तर तू एक एक तू आत्मा आहेस, किंबहुना जे जो शरीर आहे ते नाशिवंत आहे, आत्मा अमर आहे, तो अविनाशी आहे आणि त्या पलीकडे आपल्या सगळ्यांचा असा एक परमात्मा आहे. त्या परमात्म्याने आपल्याला इथे पाठवलेलं आहे. ही सगळी त्यामुळे आपल्या जीवनाचं सार्थक आपण करायचं आहे. ही सगळी शिकवण, आत्मा परमात्म्याची शिकवण ही आपल्याला आपल्या संस्कृतीने दिलेली शिकवण आहे. ही आपली खूप मोठी सनातन परंपरा राहिलेली आहे. परंतु ह्याच्यामध्येही यामध्येही पूर्वी म्हणजे साधारणपणे सव्वीसशे वर्षापूर्वी एक असे भारतामध्ये एक असे ऋषी होऊन गेले, त्यांचं नाव चार्वाक. त्यांना ऋषी नंतर म्हटलं गेलं. तर चार्वाक हे नाव त्याच्यामध्ये असं आहे की ह्या सगळ्यामध्ये त्यांनी एक वेगळा मार्ग दाखवला आणि हे वेगळ्या मार्गाने गेले, एक वेगळा विचार केला आणि त्या काळामध्ये त्यांनी हा विचार समाजाला दिला आणि समाजासमोर तो विचार त्यांनी निर्भयतेने आणि अगदी सुस्पष्टपणे मांडला. कारण अशा काळात, एवढ्या पुरातन काळात अशा तऱ्हेचा एक एखादा विचार मांडणं, अभिनव विचार मागणं, आगळा विचार मांडणं, आगळा वेगळा विचार मांडणं हे खूप खरं तर साहसाचं होतं, हे खूप धाडसाचं काम होतं. हे काम सोपं नव्हे. कारण अशा वेळी समाज बहिष्कार टाकणार असतो, समाजाकडनं समाजाचा रोष पत्करावा लागणार असतो, अशा खूप काही गोष्टी, कारण समाजाच्या श्रद्धा भावना त्यामध्ये गुंतलेल्या असतात. अशा वेळी या चार्वाक ऋषींनी खूप मोठं खूप मोठा विचार मांडलेला आहे की त्यांचं म्हणणं आत्मा नाही, परमात्मा नाही, देव नाही, धर्म नाही. धर्म म्हणजे त्यांचं म्हणणं पाखंड आहे. धर्म हा कुणी निर्माण केलेला आहे तर लबाडांनी आपल्या सोयीसाठी निर्माण केलेला आहे. देव वगैरे सगळं समाजातल्या काही स्वार्थी लोकांनी, लबाड लोकांनी आपल्या सोयीसाठी, आपल्या स्वार्थासाठी निर्माण केलेली ही एक योजना आहे, असं त्यांचं साधारण चार्वाकांचं असंच त्यांनी मत मांडलं, असा त्यांनी विचार मांडला. त्यामुळे त्यांचा ह्याच्या पलीकडचा विचार की तुम्ही व्यवहारवादी माना. त्यांचं म्हणणं काय की पंचमहाभूते आपण म्हणतो, तर पंचमहाभूतांमध्ये एक त्याच्यापैकी एक आकाश आहे, म्हणजे जमीन, पाणी, वायू, आकाश असे आपण त्याच्यामध्ये पंचमहाभूते आपण म्हणतो. तर ह्या सगळ्याची आपल्याला आता या चार गोष्टींची आपल्याला जाणीव होते, स्पर्शाने ते जाणीव होते, आपल्याला जाणवतं. पण त्यांचं म्हणणं होतं आकाश आपल्याला जाणवतं का? आकाश आकाश नावाची गोष्ट आहे का? आकाशाची जाणीव होते का आपल्याला? नाही होत. मग पंचमहाभूतांमध्ये आकाशाचा उल्लेख त्यांनी केला नाही. हे त्या काळात त्यांनी मांडलेला विचार आहे, त्या काळात मांडलेला विचार आहे. त्यांचे काही विचार हे वादग्रस्त असतील, काही न पटणारे असतील, पण तो एक खरं तथ्य आहे की माणूस पंचमहाभूतांनी खरंच बनलेला आहे का? तर त्यांचं म्हणणं होतं की त्यातले चार जे हे गोष्टी आहेत ते बरोबर आहेत, की जमीन म्हणजे माती त्याच्यामध्ये आली, त्याच्यामध्ये प्रकाश आला, हवा म्हणजे हवा आली, वायू आला, हे सगळं बरोबर आहे, पाणी आहे त्याच्यामध्ये, हे बरोबर आहे. परंतु आकाश नावाची गोष्ट मनुष्य बनण्यासाठी म्हणजे मनुष्यासाठी काय उपयोगाची आहे आणि तिचा कुठे संबंध येतो, तिचा संबंध कुठे येतो, ते जाणवते का? त्यांचं म्हणणं जे जाणवतं शरीराला आपल्या समोर दिसतंय, आपल्याला जाणवतंय, तीच गोष्ट आपण खरी मानावी. आणि कल्पनेतलं जे जाणवत नाही आहे ते म्हणायचे देव कुणी बघितलेलं आहे का? तर नाही. स्वर्ग नावाची गोष्ट कुणी प्रत्यक्ष येऊन सांगितलं का मी स्वर्गात जाऊन आलो? नाही आहे. मग तुमचा पुनर्जन्म, पुनर्जन्म नावाची गोष्ट त्यांचं म्हणणं कुणी सांगितलं आहे का असं की माझा हा जन्म, मागचा जन्म हा होता, पुढचा जन्म हा असणार आहे, आता ह्या जन्मात मी अमुक झालो आहे, ते मागच्या जन्मीचं मी अमुक कर्म फेडतो आहे. त्यांचं म्हणणं कर्म वगैरे आहे ते ह्या जन्मातलं ह्या जन्मातच असणार आहे. आणि कर्म नावाच्या गोष्टीवर त्यांचा अशा गोष्टीवर कर्मवाद ह्या नावाच्या गोष्टीवर त्यांचा विश्वास नव्हता अजिबात. कारण मागचा जन्म आणि पुढचा जन्म त्यांचं म्हणणं कुणी बघितलेलं आहे आणि हे आपण कसं ठरवणार, ह्याचे कधी ह्याचे पुरावे मिळालेले नाही आहेत. त्यामुळे ते म्हणायचे ह्या जन्मात तुम्ही तुमच्या जीवनाचं सार्थक करा, तुम्ही तुमचा विश्वास हा परिश्रमावर ठेवा, तुमचा मेहनतीवर, तुमच्या बुद्धीवर, मेहनतीवर, श्रमावर, कष्टावर, तुमच्या हिमतीवर, तुमच्या जिद्दीवर तुम्ही तुमचा विश्वास ठेवा. त्यामुळे त्यांनी पूर्ण जो विचार दिला तो ऐहिकवादी, भौतिकवादी. परलोक त्यांना मान्य नव्हता, परलोक त्यांना मान्य नव्हतं, स्वर्ग मान्य नव्हतं, नरक मान्य नव्हतं. त्यांचं म्हणाय त्यांचं म्हणणं होतं परलोक असेल, स्वर्ग असेल किंवा नरक असेल, ह्या गोष्टी फिजूल संकल्पना आहेत, हे कुणी याचा पुरावा देऊ शकलेला नाही आहे. ह्या फक्त एक आपल्या एक मनाच्या समाधानासाठी ह्या गोष्टी आपण करून घ्यायच्या असतात, ऐकून घ्यायच्या असतात. परंतु ह्या गोष्टी व्यवहारात तुम्हाला काय उपयोगाच्या? व्यवहारात तुमच्या फक्त उपयोगाच्या गोष्टी कोणत्या येतात तर त्या प्रत्यक्ष तुम्ही जे जीवन जगताना जे करता, कष्ट, श्रम घेता, तुमची बुद्धी वापरता, प्रतिभा वापरता, तुमचं ज्ञान वापरता, अधिकाधिक तुम्ही अभ्यास करता, तोच तुम्हाला उपयोगाचा आहे. त्यामुळे ते पूर्णपणे ऐहिकवादी, भौतिकवादी असे ते होऊन गेले. आता काहींचं म्हणणं आहे ते सव्वीसशे वर्षापूर्वी होऊन गेले. काहींचं म्हणणं असं आहे की साधारणपणे इसवी सनाच्या पूर्व सहाशे वर्षापूर्वी ते होऊन गेले. इसवी सन पूर्व सहाव्या शतकात ते होऊन गेले. आता हे जरी असलं तरी काहींचं म्हणणं असं आहे, संशोधकांचं, अभ्यासकांचं, की चार्वाक नावाची व्यक्ती होऊन गेली नाही तर चार्वाक नावाचा विचार होता, एक तत्त्वज्ञान होतं. म्हणजे बृहस्पतींनी हा विचार मांडलेला आहे आणि रामायणातही एक ऋषी रामाला भेटले, रामांची आणि ऋषींची एका भेट झाली अयोध्ये अयोध्येवरून राम इथून परत येताना रावणाचा वध करून रामच्या परत आले अयोध्येला लंकेवरून, तेव्हा त्या एका ऋषी जेव्हा भेटले तेव्हा ऋषीने रामांना जे मार्गदर्शन केलं त्यामध्ये चार्वाकाचं नाव घेतलेलं होतं. तेव्हा चार्वाक ही एक वैचारिक परंपरा आहे. महाभारतातही चार्वाकाचा उल्लेख आलेला आहे. त्यामुळे अनेकांचं म्हणणं, काहींचं म्हणणं असं आहे की चार्वाक नावाचा विचार आहे, चार्वाक नावाची व्यक्ती नसून एक विचारधारा आहे. आता यातलं काही आपण मानलं तरी समजा चार्वाक नावाची व्यक्ती असेल तर तिचे विचार आहेत ते पूर्ण व्यवहारवादी आहेत. चार्वाक ऋषींचे विचार हे पूर्णपणे व्यवहारवादी आहेत की तुम्ही आजचा विचार करा, वर्तमानाचा विचार करा, तुम्ही आजच्या तुमच्या शरीराचा, त्यांचं म्हणणं शरीर हा धर्म आहे, शरीर हा धर्म आहे, तुम्ही शरीराची काळजी घ्या. तुम्ही आत्मा प्रत्यक्ष बघितलेला आहे का? नाही. त्यामुळे अध्यात्म आपल्याला सांगितलेलं काय आहे, अध्यात्म काय सांगतं की तुम्ही आत्म्याची काळजी घ्या. तर याच्या उलट बरोबर चार्वाक काय सांगतात की तुम्ही तुमच्या शरीराची काळजी घ्या. आत्मा धर्म मानू नका, तर शरीर हाच धर्म माना. तुम्ही शरीर हा धर्म माना आणि तुमच्या शरीराची काळजी घ्या आणि ते उत्तम असेल तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये प्रगती करू शकता. आता याचा तर नुसते ते ऐहिकवादी होते, भौतिकवादी होते, किंवा त्यांनी नुसता स्वतःचा विचार करायला सांगितला आहे का, अप्पलपोटा अप्पलपोटा विचार करायला सांगितलेला आहे का? तर नाही आहे. त्यांनी काही राजासाठी त्यांनी काही मार्ग सांगितलेले आहे. आदर्श राजा म्हणजे काय, तर त्या प्रजेचं कल्याण करणारा. त्यांनी पारलौकिक गोष्टीत राजांनी न शिरता राजांनी प्रजेच्या सुखसोयीसाठी सुखसुविधा निर्माण करणं ही हाही त्यांनी त्या काळात विचार मांडलेला आहे की प्रजेला शेती करायला प्रवृत्त करणं, प्रजेला व्यापार करायला प्रवृत्त करणं, राजांनी मदत करणं, प्रवृत्त करणं आणि प्रजेचं कल्याण, प्रजेचे भौतिक सुख, प्रजेला भौतिक सुखसुविधा पुरवणं राजांनी, हे राजाचं परम कर्तव्य आहे. हाही विचार त्यांनी सांगितलेला आहे. म्हणजेच जनतेने, प्रजेने, नागरिकांनी व्यवसायाला, व्यापार उद्यमाला प्राधान्य द्यावं, शेतीला प्राधान्य द्यावं, शेतीमध्ये वेगवेगळे प्रकार अवलंबावे आणि ह्या सगळ्यावर राजाचं लक्ष असावं. आणि राजा कसा असावा त्यांनी सांगितलेलं आहे, तर राजा हा न्यायप्रिय असावा.
नीतिप्रिय असावा, न्यायप्रिय असावा आणि त्याने बाकी गोष्टीतनं लक्ष काढून म्हणजे पारलौकिक वगैरे विचार सोडून देऊन काल्पनिक गोष्टींवर म्हणजे पारलौकिक किंवा स्वर्ग नरक ह्या कल्पनांमध्ये न शिरता राजाने त्याने व्यवहारवादी विचार करावा आणि जनतेच्या ऐहिक सुखासाठी प्रयत्न करावा. म्हणजे त्याने जनतेला शेती करायला मदत करावी, त्याने जनतेला सुखसुवि सुखसुविधांसाठी मदत करावी, म्हणजेच सुखसुविधा पुरवाव्या, व्यापार कसा वाढेल ह्यासाठी प्रयत्न करावेत. अशा तऱ्हेचं चार्वाकाचं तत्त्वज्ञान आहे. तेव्हा तुमचं जे समाधान आहे तुम्हीच शोधू शकता, तुम्हीच करू शकता. चांगलं जीवन जगून शरीर हा धर्म मानून स्वतः कष्ट करून, तेव्हा बाकीच्या या पारलौकिक गोष्टी आहेत, आत्मा परमात्मा स्वर्ग नरक या फिजूल आहेत असं चार्वाकांनी सांगितलेलं आहे. आणि हे चार्वाकांनी सांगितलेलं तत्त्वज्ञान आहे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर ऐकून नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.